बघ, आता माझं लग्न झालंय, तर ज्या काही डिश मला आवडतात त्या अजिंक्यलाही आवडतात. सो मला त्याच्याबरोबर थोडं तुझं थोडं माझं करावं लागतं. नो चॉईस.
त्या बाबतीत ऑब्सेस्ड आहे की आता डंबेल वगैरे जरी समजा असेल, अगदी घरचं जरी असेल, क- कशाही प्लेट काढून टाकलंय, तसंच लावलंय, तसंच फेकलं वगैरे करायचं असेल तर कर, नाही तर घेऊच नकोस. नाही तर घेतलंस तर जसं मी ठेवलं तर तसंच ठेवतो, अँगल पण बदलला नाही पाहिजे.
मी जेव्हा घरी जाते तेव्हा तो स्वेट शर्ट घालून माझी बहीण छान चिप्स खात बसलेली असते. मला नसतात करायचे कपडे शेअर कोणाबरोबर.
की माझ्या घरात आता माझ्या आवडीचं बनणं जरा कमीच झालंय, कारण एकदा लग्न झालंय त्यामुळे आता प्रायोरिटी ती पण आहे आणि शिवाय मुलगी असल्यामुळे ती पण आहे, त्यामुळे लीस्ट प्रायोरिटी म्हणजे की अगदीच का- का- काही नाहीच रे, अरे मग ह्या- ह्याला आवडतं हे करूया.
आता माझी मगाशी आई तिकडे बसली होती आणि मी दुपट्ट्याचं काहीतरी करत होते. सो ते तिला अजिबात आवडलं नाही. तिने एकच रिॲक्शन दिली आणि माझं असं झालं की दळण जरा जाड <laughs> नाही, दळण जरा जाड दळा, दळण जरा दाड <laughs> दाड. माझ्या दाढेचं काम आत्ताच झालंय.
हाय नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज निमित्त खास आहे कारण का लवकरच स्टार प्रवाहावरती थोडं तुझं आणि थोडं माझं या नावाची मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या मालिकेतून पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करतात शिवानी आणि समीर. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
खूप छान, तू कसा आहेस?
मी पण अगदी मजेत आहे. समीर, तू कसा आहेस?
मस्त आहे, एकदम मस्त. तू
आता असं म्हणतात की खूप मस्त आहेत, पण ते खूप जास्त दमलेले आहेत आणि हे मला चांगलं माहिती आहे की कंटिन्यू गाईज त्यांचे इव्हेंट सुरू आहेत, पण ते तितक्या तितक्याच ताकदीने का तुम्ही बोलताय आणि तितक्याच ताकदीने तुम्ही जे काम केलंय त्या कामाच्या खरं तर आम्ही सगळेच प्रेमात आहोत. मला जो आवडलेला प्रोमो म्हणजे तसे तर सगळेच भारी आहेत, पण मला जो आवडलेला प्रोमो तो म्हणजे मंदिरात जाऊन जो अ, शंभर रुपये आणि त्याच्यानंतर एक ही केमिस्ट्री रिअल कपलमध्ये पण आपण म्हणू शकतो की तेवढी नसेल तेवढी तुमच्यामध्ये दिसून येते. काय सांगाल, कशी ही सगळी केमिस्ट्री जुळून आणली आहेत आणि ज्यावेळेस कळलं की अशा एका मालिकेसाठी आपल्याला विचारण्यात येत आहे तर किती एक्साइटमेंट होती आणि किती दडपण आलेलं आहे या सगळ्या गोष्टीचं, कारण का पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करते तू देवयानी, नंतर आता नऊ दहा वर्षाचा पिरियड त्याच्यामध्ये गेला, गोठ नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर काम करतोयस, कसं वाटतंय आणि केमिस्ट्री कशी जुळून आणली?
केमिस्ट्री आता जुळवली आहे <laughs> देवाने, देवाने नाही, राईट क्लिक मीडियाने आणि स्टार प्रवाहाने जोडी अ, जमवली आणि त्यांच्याचमुळे केमिस्ट्री वर्क होतीये, त्यांच्या लिखाणामुळे केमिस्ट्री वर्क होतीये. खरं तर ॲज अन ऍक्टर जेव्हा आपण आधी, तू विचार कर की आधी आपण जेव्हा सेटवर जायचो तेव्हा आपल्याला आपलं आपलं किंवा आपलं वर्किंग खूप असायचं किंवा आपल्याला करावं लागायचं. पण इथे आमची स्क्रिप्ट इतकी स्ट्रॉंग असल्यामुळे आम्हाला कॅरेक्टरायझेशन वर्किंग एवढं करावंच लागत नाहीये, कारण जे लिहून येत आहे आम्ही तसंच करतोय आणि ते वर्क होतंय. सो मला असं वाटतं की हे आमच्यापेक्षा जर क्रेडिट आणि हे आ, जर कौतुक तुम्हाला करायचंय तर प्लीज आमच्या मेकर्सचं करा आणि प्रवाहाच्या टीमचं करा.
ॲब्सोल्युटली त्यांचं कौतुक आहे, पण पुन्हा एकदा टेलिव्हिजनवरती काम करताना स्टार प्रवाह काम स्टार प्रवाहाबरोबर काम करताना किती एक्साइटमेंट आहे या सगळ्या गोष्टी?
अ, स्टार प्रवाहाची ही क्वालिटीच आहे की ते कायम नवीन आणि काहीतरी वेगळं आणतातच, पण ते वेगळे पण अ, त्यांच्या कॅरेक्टर्समधून आणतात अ, आणि त्या कॅरेक्टर्सच्या स्वभावातनं आणतात. सो ह्या कॅरेक्टरचा स्वभाव पण तितकाच वेगळा आहे, इंटरेस्टिंग आहे. अ, आणि ही तर स्टारचा हातखंड आहे नाही का हा, की ते एक्झॅक्टली तुमच्यामधलं चांगलं काढून घेतात आणि प्रेक्षकांना दाखवतात.
तू काय सांगशील समीर?
अं, नक्कीच आनंद आहे स्टार प्रवाह अ, वरती, कारण माझी सुरुवात स्टार प्रवाहावरच झाली होती. नायक म्हणून मी पहिली जी मालिका केली ती स्टार प्रवाहावरती होती आणि इतक्या वर्षानंतर पुन्हा स्टार प्रवाहावरती अ, ब- मालिका करणं अ, ही आनंददायी गोष्ट आहे आणि ती ही मालिका असणं ही जास्त आनंददायी आहे, कारण मधल्या काळामध्ये काही वेळेला बोलणी झाली होती, अ, पण ते काही कारणामुळे काही ऍडजस्टमेंट्स आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये काही गोष्टी अ, त्या घडल्या नव्हत्या, पण कदाचित हे घडायचं होतं म्हणून ते सगळं गो गोष्टी झाल्या असं मला वाटतं. आणि ते हे योगायोग खूप असतात आणि मला वाटतं ते वर्क होतात. त्यामुळे अ, तीही खूप वर्षानंतर अ, करणं, टेलिव्हिजनवरती येणं, स्टार सारख्या वाहिनीवर येणं, मा- मीही अ, मधल्या एक दीड वर्षानंतर, दीड पावणे दोन वर्षानंतर पुन्हा मालिका करणं, सो हे कुठेतरी मला वाटतं ब- कदाचित ते ती म्हणाली तसं असेल, ते ठरलेलं असेल, लिहून आलेलं असेल. आणि आता अ, ही म्हणाली तसंच आहे की आमच्या मेकर्स क्रिएटिव्ह टीमचं हे गंमत आहे, कारण केमिस्ट्री म्हणजे आम्ही आमचं मालिकेचं शूटही सुरू झालं नव्हतं, आमचे काही सीन्स झाले नव्हते, आम्ही ओळखत होतो, म्हणजे तेवढी फार जी काही ओळख झाली आमची तेवढीच, पण जे प्रोमो लिहून आले, कंटेंट हा ऑलवेज किंग असतो, हे मला आता ओव्हर the period of इतक्या वर्षानंतर मला कळलं की जर ते कंटेंटच उत्तम असेल तर तुम्ही फक्त तिथं असणं आणि जे सांगितलंय दिग्दर्शकांना ते डिलिव्हर करणं ह्याने तुम ऍक्टरचं काम होतं. त्याचं ॲप्रिसिएशन ऍक्टरला जास्त मिळतं ही वेगळी गोष्ट आहे, पण मला त्या निमित्ताने सांगायला आवडेल की हे क्रिएटिव्ह टीम, आमची प्रोमोची जी टीम आहे, अं, संतोष सर आणि त्यांची सगळी टीम, अप्रतिम प्रोमो त्यांनी केले. ते कॉन्सेप्टच छान होती मुळात, मग ती शूट कशी झाली पाहिजे, ती कॉन्सेप्च्युअली कशा पद्धतीने गेलं पाहिजे, त्याचा ब- एक स्टोरी बोर्डिंग कसं असलं पाहिजे, हे ह्या सगळ्या गोष्टीवरती खूप मेहनत असते या सगळ्या लोकांची आणि त्या पद्धतीने प्लॅनिंगने ते सगळं शूट केलं आणि ती केमिस्ट्री रिफ्लेक्ट होतीये, हे सगळं त्यांचं ऍक्च्युली कौतुक आहे.
आणि हे जे सगळं ठरलेलं आहे ना ते आम्हाला खूप सुखद असा धक्का देऊन जातं, कारण का खरंच आम्हाला खूप छान वाटतंय तुम्हा दोघांना बघताना. बरं, आम्ही प्रोमो तर वेगवेगळे बघितले आहेत, तुमचं काम देखील उत्तम झालंय, पण प्रेक्षकांना जाणून घ्यायचं की एकंदरीत तुमची भूमिका कशा प्रकारे आहे. भूमिका जरी तीच असली तरी वेगवेगळे पैलू त्याला असणार, म्हणजे मानसी जरी असली तरी मानसीच्या वेगवेगळ्या छटा आम्हाला पाहायला मिळणार आहेत, नेमकं त्या काय?
आ- आता नेमका मी त्या सांगितलं तर मग आमचा टी आर
पण मला <laughs> थोडंफार तरी जाणून घ्यायला आवडेल.
तो हा अच्छा, बरं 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 ठीक आहे.
थोडं तुझं थोडं.
सो मानसी अत्यंत हुशार मुलगी आहे जी तिच्या बाबांचं सगळ्या गोष्टी ऐकते. तिचं एक स्वप्न आहे की तिला तिच्या बाबांची सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत आणि अं, बहिणीबरोबर तिचं एक स्पेशल बॉन्ड आहे. आई आणि तिचं जे मला असं वाटतं की प्रत्येक आई आणि मुलीचं एक वेगळं नातं असतंच. म्हणजे अनसेड गोष्टी. आता माझी मगाशी आई तिकडे बसली होती आणि मी दुपट्ट्याचं काहीतरी करत होते, सो ते तिला अजिबात आवडलं नाही. तिने एकच रिॲक्शन दिली आणि माझं असं झालं की हे नाही करायला पाहिजे, नाही का, नाहीतर ह्याच्यावरती परत आपल्याला लेक्चर <laughs> मिळू शकतो. सो अशाच काही गोष्टी आहेत मानसीमध्ये सुद्धा. आणि अं, अतिशय ओबिडियंट, छान, संस्कारी मुलगी आहे.
समीर एकंदरीत कसा आहे? समीरचं कॅरेक्टर?
अं, तेजस प्रभू अं, हे कॅरेक्टर आहे माझं आणि तुम्हाला प्रोमोमध्ये दिसत असेल तसं स्ट्रीट स्मार्ट आहे, अं, थोडा जुगाडू आहे, अं, कधी क- काही बाबतीत इमोशनल सुद्धा आहे. म्हणजे तो फसवायचं म्हणून फसवायला जात नाही कुणाला किंवा काहीतरी आता जुगाडच करायचं म्हणून असं होत नाही. काही त्यालाही त्याची बॅक स्टोरी आहे की अं, काही गोष्टी त्याच्या वर्कआउट होत नाहीत आयुष्यामध्ये. त्याला तो हुशार आहे, युनिव्हर्सिटी टॉपर आहे, पण अं, त्याला व्यवसाय करायचा आहे, पण ते व्यवसायाचं गणित काही अजून बसत नाही, कारण अं, जी अं, वहिनी आहे ती काही गोष्टी अडथळे त्याला मुद्दा मांडले जातात, कारण तिला हरलेले चेहरे बघायला आवडतात. कोणीतरी आपल्या वरचढ या घरामध्ये झालं तर हे घर अं, आपल्या तावडीतून जाईल, हा- ही कुठेतरी तिला भीती आहे. त्यामुळे ती त्या गोष्टी वर्कआउट होऊ देत नाहीये. मग त्या सगळे म- म- तारेवरची कसरत याची चालू आहे की अरे वाटतं तर खूप आहे की या घरासाठी काहीतरी करावं, फॅमिली मेंबरसाठी करावं, पण ते काही घडत नाही, मग काय करायचं? म्हणून तो काहीतरी एक गोष्ट करायला जातो, त्याच्यात फसतो. मग ते फसवल्यानंतर त्याला असं वाटतं अरे यार मी याला फसवतोय का, म्हणून तो त्याला मदत करायला जातो, त्याने अजून तिसऱ्या गोष्टीत फसतो. असं ते इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, पण त्या सगळ्यातनं बाहेर येण्याची त्याची इच्छा आहे, पॉझिटिव्हिटी आहे आणि जे आलं तर चल आलेला बॉल खेळायचा एवढंच त्याला माहिती आहे. म्हणजे फार त्याचा विचार करून पिच कसं आहे हे कसं आहे, चल चल मी उभा राहिलोय आता येईल तो बॉल खेळणार, असं ते कॅरेक्टर आहे. त्यामुळे मजा आहे ओव्हरऑल. आणि तुम्ही आता जसे एपिसोड्स बघाल तसं तुम्हाला ती अं, गंमत अजून येईल. प्रत्येक आम्ही ही तीन तुम्ही कॅरेक्टर्स बघतायच, पण अजून असंख्य कॅरेक्टर्स आहेत जी खूप इंटरेस्टिंग आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अं, प्रेक्षकांना मेजवानी असणार आहे.
बरं, आता आपण एक छोटासा गेम तुमच्या दोघांसोबत खेळणार आहोत. आपण आता आपल्या मालिकेचं नाव आहे की थोडं तुझं आणि थोडं माझं. तर आपण घरातनं बऱ्याच गोष्टी आणतो ज्या आपल्याला कुणासोबत शेअर करायच्या नसतात, भाव बहिणी कोणी असू दे, नवरा बायको, आई वडील. ओके, तर आता मी काही गोष्टींची नावं तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही त्यामध्ये थोडं तुझं थोडं माझं कराल का किंवा का नाही हे मला सांगणार आहात. ओके, तर क्लोथ्स आणले असतील शिवानीनी घरामध्ये तर ती करेल का थोडं तुझं थोडं?
हे बघ, मी मोठी बहीण आहे तर ते ना मला करावंच लागतं. माझी अजिबात इच्छा नसते हे करायची, पण नवीन कपडे आणून ठेवलेले असतात वॉर्डरोब मध्ये आणि ते गायब होतात. आणि नंतर कधीतरी रॅन्डम मी जेव्हा घरी जाते तेव्हा तो स्वेट शर्ट घालून माझी बहीण छान चिप्स खात बसलेली असते. मला नसतात करायचे कपडे शेअर कोणाबरोबर.
म्हणजे मी पहिल्याच प्रश्नाला मीठ चोळलं असं वाटतंय का
हो.
ओके, समीर तू काय?
अं, मला ब- काय माहिती, ती माझंही तसंच आहे. मी मोठा असल्यामुळे बऱ्याच वेळेला काही गोष्टी उडवल्या जातात न सांगता. मीही उडवतो काही मला ज्या आवडतात त्याच्या.
लकी आहेस तू.
हा, की कारण बऱ्यापैकी आमचं साईज आणि या सगळ्या गोष्टी मॅच होत असल्यामुळे कित्येक वेळेला त्याने जर आणलं तर मी त्याला सांगून घेतो, म्हणलं हे तुझ्यापेक्षा मला चांगलं दिसेल असं हक्काने सांगून उडवायचं म्हणून, किंवा तोही ते करतो. त्यामुळे ठीक आहे, हे चालतं आणि मी मॅनेज करेन, नाही तेवढं चालेल मला.
म्हणजे त्यांना थोडं तुझं थोडं माझं कपड्याच्या बाबतीत जबरदस्तीने करावं लागतंय.
आता माझ्या बहिणीने एक नवीन सुरू केलंय. तिला जो ड्रेस आवडतो ना, तर ती एक हळूच एक बारीक रिॲक्शन देते, दीदी चांगला नाही वाटत हा तुझ्यावर.
हा नाही
मग मी तो घालणारच नाही, कारण फर्स्ट अप्रुव्हलच.
<laughs>
मग नंतर मला आता काही अ, वर्षानंतर कळलं ही तर हिची ट्रिक आहे शहाणी.
त्यासाठी
ओके. कोणती स्वीट डिश असेल तर त्या बाबतीत?
चीज केक मी कोणाबरोबरही शेअर करत नाही.
ओके.
स्वीट मला तेवढं आवडत नाही, त्यामुळे मी ते हा कधी
क्या बात आहे. मेकअपचं सामान.
अगेन मोठी ताई आहे रे मी, हे गायब होतात म्हणजे चांगले चांगले अनपॅक्ड गोष्टी, पण नो ऑप्शन.
ओके. वर्कआउटशी रिलेटेड एखादी गोष्ट असेल तर, म्हणजे जिमचं प्रोटीन शेक झालं वगैरे किंवा काही अनेक गोष्टी.
ते मला जरा होतं असं की ते मग घे पण ते नीट ठेव. मी त्या बाबतीत ऑब्सेस्ड आहे की आता डंबेल वगैरे जरी समजा असेल, अगदी घरचं जरी असेल, कशाही प्लेट काढून टाकलंय, तसंच लावलंय, तसंच फेकलं वगैरे करायचं असेल तर कर, नाही तर घेऊच नकोस. नाही तर घेतलंस तर जसं मी ठेवलं तर तसंच ठेवतो, अँगल पण बदलला नाही पाहिजे, ते तसंच पाहिजे.
हा लहान मंडळींचा प्रॉब्लेम आहे का रे, वापरतात आणि व्यवस्थित गोष्टी ठेवत नाहीत यार.
वापरताना फेकून देतात. लहान आहे म्हणून
हा, म्हणून म्हणून हे प्रश्न विचारतोस तू.
ओके. अ, शिवानीला विचारायचं, स्वतःचा मेकअप ब्रश?
अजिबातच नाही, नाही नाही नाही, मार मिळेल तन्वीला जर असं केलं तर.
बरं, दोघांचे जर शूजचे कलेक्शन असेल तर ते तुम्हाला थोडं तुझं थोडं माझं करायला आवडेल.
ते करावे लागतात, लागतात.
मलाही करावे लागतात. काही वेळा काय होतं, त्याची चॉईस वेगळी असते, जे त्यावेळेला मला आवडत नाही, पण घरी आणल्यानंतर चांगलं आहे रे, सॉलिड आहे, मग त्याला काहीतरी एक द्यावं लागतं ना, हे बघ हे मला दे, तू हे वापरू शकतोस, हे घालून तुला जर इकडे जायचं असेल तर हे घालून जा. मग ते ते बार्टर सिस्टीम सारखं आहे की थोडं तुझं थोडं माझं. मग मला जर ते आवडलं, मग तेव्हा त्याच्यावर ऐकून घ्यायला, तुला म्हणत होतो की चांगलं, तर त्यावेळेला शिव्या घातल्यास, हे कसलं घेतोयस, काय घेतोयस, आता बरं वापरतोयस. पण ते होतं, म्हणजे ते दोघांचंही होतं.
मला असं वाटतं माझी लहान बहीण सर्वात जास्त खुश तेव्हा असते जेव्हा मी माझं वॉर्डरोब अरेंज करायला घेते, कारण <laughs> हे मला होत नाहीये, हे तू घे, म्हणजे नवीन कपडे, असंख्य नवीन कपडे मिळतात तिला.
ओके. आता शेवटचा प्रश्न आहे की आईने जर एखादी स्पेशल डिश बनवली असेल आणि ती फक्त आपल्या आवडीची असेल तर ती थोडं तुझं थोडं माझं करायला आवडेल?
बघ, आता माझं लग्न झालंय, तर ज्या काही डिश मला आवडतात त्या अजिंक्यलाही आवडतात. सो मला त्याच्याबरोबर थोडं तुझं थोडं माझं करावं लागतं, नो चॉईस. <laughs>
आईने बनवलेली असेल तर मी जरा हावरेपणा करतो की म्हणजे जेवढं मला हवंय तर मी शेअर नाही करणार, त्याला दुसरं बनवून दे. पण हे पण हे माझ्यासाठी बनवले तर थोडंसं होतं. अर्थात आता घर म्हटल्यानंतर, फॅमिली म्हटल्यानंतर ते थोडं तुझं थोडं माझं हे करावं लागतं. पण आता आणि आता प्रॉब्लेम काय झाला की माझ्या घरात आता माझ्या आवडीचं बनणं जरा कमीच झालंय, कारण एकदा लग्न झालंय त्यामुळे आता प्रायोरिटी ती पण आहे आणि शिवाय मुलगी असल्यामुळे ती पण आहे. त्यामुळे आता लीस्ट प्रायोरिटी म्हणजे की अगदीच काही नाहीच रे, अरे मग ह्याला आवडतं हे करूया, असं ते झालंय. त्यामुळे ठीक आहे.
ओके. बरं, आता एक छोटासा टंग ट्विस्टर मी तुम्हाला देणार आहे, कारण का आपण एकाच इंडस्ट्रीमध्ये असेल, ऍक्टर असू दे नाही तर अँकर, फंबल पडल्यावर हसा हशा त्या ठिकाणी पिकतोच. ओके, तर एक छोटंसं वाक्य आहे, दळण जरा जाड दळा. हे तुम्हाला निदान सात वेळा तरी म्हणायचंय. दळण जरा जाड दळा. प- परत म्हणतो मी, दळण जरा जाड दळा.
दळण जरा जाड <laughs> नाही, दळण जरा जाड दळा, दळण जरा दाड <laughs> दाड, माझ्या दाढेचं काम आत्ताच झालंय.
फास्ट. ओके समीर, तू एकदा ट्राय.
दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड दळा, जरा दळा.
क्या बात आहे, चांगलं ट्राय केलाय. बरं, आता जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की सतरा जून पासून आमची नवीन मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं येते, तर याचा एकही भाग चुकवू नका. आणि बरीच मजा असणार आहे, गंमत असणार आहे याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. आणि आता इंटरव्ह्यू करतोय म्हणून चांगलं चांगलं बोलायचं असं नाहीये. ऑनेस्टली मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला खूप मजा येईल. खूप एंगेजिंग पात्र आहेत, वेगवेगळी पात्र आहेत, त्यामुळे गोष्ट म्हणून बघायचं. वन लाईनर काय हे मी आम्ही सांगू शकत नाही, त्यामुळे असं थोडक्यात काय आहे सिरियलचं हे मी नाही सांगू शकत, त्यासाठी तुम्हाला एपिसोड बघावं लागेल. तर ते बघा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
थोडक्यात नाही सांगू शकत, कारण थोडं तुझं आहे आणि थोडं माझं आहे. ब- पाहायला विसरू नका सतरा जून पासून रात्री नऊ वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
बरं, मालिका तर प्रेक्षकांच्या भेटीला येते आहे. मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळावं आणि तुमची देखील भूमिका लोकप्रिय व्हावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.